आपल्या सर्वांना शुभ सकाळ, शुभ दिवस. आरोग्यासाठी एक पाऊल पुढे टाकूया, अनेक समस्या दूर करण्यासाठी योगाचा अभ्यास करूया. तर बघा, आजकाल काय झालेलं आहे, धावपळीच्या जीवनामध्ये सतत आपण पळत असतो आणि त्याच्यानंतर दुसरी एक गोष्ट प्रामुख्यानं आहे, आजकाल माणसं मोबाईलचा जास्त वापर करत असल्यामुळे, त्याच्यानंतर काही जणांचं सतत खाली वाकून काम करणं असल्यामुळे आपल्या मानदुखीचा त्रास आणि शोल्डर दुखीचा त्रास हे त्रास आज या याच्यामध्ये धावपळीच्या जीवनामध्ये जास्त वाढलेले आहेत. तर मग आता हे कसे कमी करता येतील? अत्यंत एक छोटासा अभ्यास आहे. हा जर अभ्यास आपण नियमित केला तर मानदुखी, मानदुखीचा असणारा त्रास, शोल्डर दुखीचा असणारा त्रास हा जागेवरती थांबणार आहे. चला तर बरं, मग आता कोणता योगाचा अभ्यास करावा लागेल? अत्यंत सोपा अभ्यास. बघा, आता मी तुम्हाला आता सांगतोय कसा अभ्यास करायचा ते. बघा, या ठिकाणी दुखत असतं, हे शोल्डर दुखत असते, त्याच्यानंतर हा सांधा जाम होत असतो, त्यासाठी सोपा अभ्यास. बघा, दोन्ही हात तुम्हाला असे करायचे. असे केल्याच्या नंतर हा सावकाश मागे ताणायचे आणि मान पुढे ताणायची, पुन्हा सावकाश पुढे यायचं, श्वासाबरोबर मागे जायचं, मान ताणायची आणि सावकाश पुढे यायचं. परत सावकाश मान पुढे, हात पाठीमागं ताणायची, सावकाश पुढे यायचं, सावकाश मान पाठीमागे, मान पुढे ताणायची, हात पाठीमागे ताणायची, सावकाश पुन्हा पुढे यायचं. बरं, हे किती वेळ आपल्याला करावं लागेल? बघा, जर मान दुखत असेल, शोल्डर दुखत असेल, हे दंड दुखत असतील, ते एक आपल्याला छोटासा वेळ काढणं गरजेचं आहे. असं नाही की तुम्ही दोन तीनच वेळेस केला आणि ते लगेच राहून जाईल. तर योगाच्या माध्यमातून या ठिकाणी जे वेदना आहेत, जो त्रास आहे, हा त्रास जर आपल्याला कमी करायचा असेल तर आपल्याला छोटासा वेळ देणं गरजेचं आहे. तर मी तुम्हाला या ठिकाणी हा अभ्यास एक पाच मिनटं तरी करायला सांगेल. तुम्ही रोज पाच मिनटं करा आणि मग बघा तुमचा जो या ठिकाणचा जो त्रास आहे, मानदुखीचा त्रास, मानेमध्ये आलेले गॅप, शोल्डरचा त्रास हा जागेवरती थांबणार आहे. तुम्ही करून तर बघा. कुठली गोष्ट सवय लागण्यासाठी एकवीस दिवस करण्याची गरज असते आणि मला वाटतंय ही तर अभ्यास आपल्या शरीरासाठी आहे, वेदना दूर करण्यासाठी आपण छोटा आपण छोटासा वेळ आपल्यासाठी देणं गरजेचं आहे. तर मला विश्वास आहे जरूर तुम्ही हा अभ्यास करा आणि आपल्याला असणारा त्रास दूर करा. परत एकदा आपल्या सर्वांना शुभ सकाळ, शुभ दिवस. आरोग्यासाठी एक पाऊल पुढे टाकूया, अनेक समस्या दूर करण्यासाठी योगाचा अभ्यास करूया. परत एकदा आपल्या सर्वांना ओ.